नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आज आपण पुण्यावरून लोणी भापकर येथील मल्लिकार्जुन मंदिर बघायला चाललेलो आहोत. मित्रांनो, आत्ता आपण जेजुरी मोरगाव बारामती रोडला आहोत आणि आपल्याला आता मोरगाव या ठिकाणावरून साधारण दोन किलोमीटरवर आहे. आपण पहिल्यांदा मोरगावचं गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि नंतर लोणी भापकर येथील मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, पुणे ते लोणी भापकर हे जवळजवळ एकाहत्तर किलोमीटरचं अंतर आहे आणि आपण बोपदेव मार्गे कोंढवा बोपदेव मार्गे जेजुरी आणि जेजुरी मोरगाव रस्त्याने आपण पुढे लोणी भापकरला चाललेलो आहोत. सो आता आपण मोरगावच्या अलीकडे आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्ही माझे इन्स्टावर तुम्ही मला फॉलो करत नाही आहेत, तुम्ही माय लॉ पॉईंट इन्स्टा इंस्टाग्रामच्या I डीला फॉलो करू शकता, कारण त्याच्यावर कायदेविषयक माहिती आणि करंट अफेअर्सच्याबद्दल आपण व्हिडिओज बनवत आहोत. तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही माय लॉ पॉईंटला जरूर फॉलो करा. आणि आता आपण थोड्याच वेळात मोरगाव गणपतीच्या दिशेने चाललेलो आहोत.
श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
मित्रांनो, आपण मोरगाव येथे येऊन पोचलेलो आहोत. तुम्ही बघताय माझ्या मागे करा नदी आहे आणि आपण पार्किंगला गाडी लावलेली आहे. पार्किंगला पन्नास रुपये आहेत आणि आता आपण थेट गणपतीचं दर्शन घ्यायला निघालेलो आहोत. सो गाईज, स्टे ट्यून, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
मित्रांनो, आपल्याला मोरगाव या ठिकाणी आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे. स सांगा तुमची माहिती.
मित्रांनो, जर तुम्ही अ, मोरगाव बारामती मोरगाव गणपतीसाठी येत असाल तर अ, तुम्हाला जेवणासाठी उत्तम सोय हवी असेल तर हॉटेल अंगारकी म्हणून सुपर रोडला, मोरगावपासून सुपर रोडला जात असाल तर लगेच एक किलोमीटर अंतरावर तुम्हाला हॉटेल अंगारकी प्युअर व्हेज भेटेल. एक नंबर क्वालिटी जेवण, एक नंबर. धन्यवाद. आणि सरांचं मी चॅनलचे व्हिडिओ बघतो, एक नंबर व्हिडिओ असतात ट्रॅव्हल्सच्या, अशा फिरण्याच्या बिरण्याच्या, एक नंबर. धन्यवाद, thank you.
Thank you so much, धन्यवाद. नक्कीच आपण या कार्डवर तुम्ही जरूर ट्राय करू शकता. अतिशय उत्तम जेवण या ठिकाणी मिळते. चला, ॲक्च्युली मंदिराकडे जाताना आपल्याला एक छोटेखानी मंदिर दिसतंय. आपण बघूयात आतमध्ये जाऊ. अगदी जुनं मंदिर दिसतंय. मंदिरावरची नक्काशी, आतमध्ये नंदी दिसतोय. हे कीर्तिमुख आहे. काही व्हिडिओमधनं आपल्याला सुद्धा आता मंदिरावरच्या ज्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, वर गणेशपट्टी आहे, हे व्हिडिओ बघूनही कळायला लागले. मंदिरांचे व्हिडिओ बघून कळतं आपल्याला. हे कीर्तिमुख म्हणतात, त्याला गणेशपट्टी म्हणतात. आणि ह्याच्यावरची जर डिझाईन बघितली तर एकदम बारीक डिझाईन आहे. अगदी तुम्ही जर इथून सुरुवात केली, गणेशपट्टीच्या वर हे तोरण किंवा त्याची कमान, आणि हे कमालच आहे. जुन्या काळातले काही मंदिरांचे, काही मूर्त्यांचे पाय तुटलेले आहेत. आणि हे बघा, ग्रेट. इथे जर तुम्ही बघितलं तर किती बारीक मूर्त्या आहेत. आणि आतमध्ये नंदी दिसतोय. आतमध्ये घेऊन सुंदर असा नंदी.
या ठिकाणी गोल घुमटेवर प्रत्येक ठिकाणी मूर्त्या आहेत. तुम्ही जर बघितली या ठिकाणी मूर्ती दिसते, तर झरोका दिलाय आणि इथं देखील मूर्ती आहे. इथे गणपती आहे, त्रिशुंड गणपती. I think तीन तोंड आहेत का गणपतीला? नाही, I think असं वाटलं मला. एकमुखी गणेश आहे, पण हात मात्र आठ हात आहेत. सुंदर असं हे स्ट्रक्चर इथं बघायला मिळालं. खरंच आश्चर्यच. या बाजूला काही नाही आहे, परंतु या ठिकाणी जर बघितलं गणपतीबरोबर आपल्याला ह्या दोन मूर्त्या बघायला मिळतात. मूर्ती कसली आहे मला माहीत नाही, तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. वरची डिझाईन पण सुंदर आहे आणि वर गोल घुमट घुमटाका मध्ये सुद्धा नक्षी दिलेली, सुंदर, अतिशय सुंदर बांधकाम आणि प्राचीन. इथे देखील कीर्तिमुख आहे. कीर्तिमुखची कहाणी मी ऐकली आहे ॲक्च्युली. आणि सुंदर असं इथं महादेवाचे पिंड तुम्ही बघताय, अतिशय सुंदर. इकडे मा पार्वती आणि हे पिंड. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर.
बघा, आता मोरगावमध्ये प्रत्यक्ष आपल्याला महादेवाची पिंड बघायला मिळाली, महादेवाचं मंदिर बघायला मिळालं. परंतु ह्याचं आर्किटेक्चर जरा वेगळं आहे आणि मंदिर जर बघितलं तर फार जुनं मंदिर असत असल्यासारखं दिसतंय. आता इथं नेमकं कोणच नाही आहे, गेट उघडं होतं, आम्ही सरळ आतमध्ये आलो आणि दर्शन घेतलं. अतिशय सुंदर आहे. वर इथं गोल घुमट आहे आणि आतमध्ये गाभारा आहे, गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे. ग्रेट. बघा ना, किती छोटेखानी मंदिर आहे, पण त्याच्यावरची नक्षी आणि सर्व काही बघून आपण थक्क थक्क होऊन जातो. बघा ना, हे काय आहे नक्की. हे बघा, हे बघा, हां, हे सगळं जुनं आहे, हे काय आत्ताचं नाही. Everything is old. हे बघा, ही डिझाईन काय आहे इथं, नेमकं ह्या डिझाईनमध्ये काय दाखवलंय आहे का नाही? भारी मस्त आहे. मंदिर अतिशय जवळ आहे इथून आणि ज मंदिराच्या अगदी जवळ हे मंदिर आहे. आवर्जून या मंदिराला भेट द्यायला हरकत नाही, कारण ह्याच्यावरचं आर्किटेक्चर आणि ह्याच्यावरचं जे नक्षीकाम आहे अतिशय सुंदर आहे. बारीक कोरीव नक्षीकाम बघून मन प्रसन्न तर होतंच आणि मन थक्क देखील होतं. काय आर्किटेक्चर आहे ना, त्या काळात कसं बनवलं असेल माहीत नाही. चलो गणपतीचं दर्शन घेऊयात. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत.
वक्रतुण्ड महाकाय
सूर्यकोटि समप्रभा।
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अष्टविनायकातील पहिला गणपती श्री क्षेत्र मोरगाव येथे श्री मयुरेश्वर या नावाने ओळखला जातो आणि हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात स्थित आहे.
श्री मयूरेश्वर मंदिर अतिशय प्राचीन असून या मंदिराचा जीर्णोद्धार किंवा बांधकाम कोणी केले असावे आणि कोणत्या कालखंडात बांधकाम झाले असावे याचा कुठलाही पुरावा उपलब्ध नाहीये. आदिलशाहीच्या कालखंडात स्थानिक सुभेदार श्री गोळे यांनी श्री मयुरेश्वर मंदिराची देखभाल आणि रक्षण केल्याचे पुरावे सापडतात. पर्शियन तुर्की वंशाचा आदिलशहा शिया मुसलमान होता. अशा या मुस्लिम राजवटीत सुभेदार श्री गोळे यांनी श्री मयुरेश्वराची निरंतर पूजा अर्चा चालू ठेवली होती. श्री मोरेश्वर मंदिराचे बांधकाम काळ्या दगडामध्ये केलेले असून याला गडीचे स्वरूप देण्यात आलेले दिसून येते. मंदिरावर चारही बाजूला मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे. देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची तटबंदी बांधलेली आहे. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत. सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता मंदिराला प्रदक्षिणा घालत आहोत. सो गाईज, चला प्रदक्षिणा घेऊयात. हे चिंचवडचे मोरया गोसावी आहे. कर्नाटक येथील वामन भट्ट शाळीग्राम व पार्वतीबाई यांनी पुत्रप्राप्तीसाठी मोरगाव येथे चार तप साधना केली. इसवी सन तेराशे पंच्याहत्तर रोजी पार्वतीबाईंच्या पोटी श्री मयुरेश्वर गणपतीने अवताराचा जन्म घेतला. मुलाचे नाव मयुरेश्वर ठेवण्यात आले. पुढे जाऊन मोरया गोसावी म्हणून ते ओळखू लागले. त्यामुळे गणपतीच्या नावापुढे मोरयांचे नाव कायमस्वरूपी जोडले गेले. म्हणूनच आपण मंगलमूर्ती मोरया असे म्हणतो. मित्रांनो, प्रदक्षिणा पूर्ण झाली असून या ठिकाणी आपल्याला मूषकराजची मूर्ती बघायला मिळते. इथे खाली खालच्या बाजूने इकडनं बघितली.
दर्शन घेऊन आपण खाली आल्यावर आपल्याला इथं सुंदर अशी मोठी दगडामध्ये मूषक राजाची मूर्ती बघायला मिळते. तुम्ही जवळ येऊन बघितलं तर खाली मोदक आणि हे मूषकराज आपल्याला दिसतो. मूषकराज मोदक खाताना किंवा लाडू खाताना, मोदक दिसत नाहीये, लाडू दिसतोय.
मंदिर परिसरात श्री मयूरेश्वर मंदिर भक्त निवास येथे भक्तांसाठी राहण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर पन्नास रुपयाचे कुपन फाडल्यानंतर आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येतो.
श्री माहेश्वरी जनकल्याण संस्थान ही मारवाडी समाजाची ट्रस्ट आहे, त्यामुळे इथं आपल्याला ट्रस्ट असल्यामुळे कमी दरामध्ये रूम्स अवेलेबल होतात. एका रूम्समध्ये चार जण झोपू शकतात इतकी व्यवस्था आहे. पाचशे रुपयामध्ये माफक दरात इथं रूम मिळतील. त्याचबरोबर आपण मगाशी जे बघितलं ते मंदिर आहे ते जैन समाजाचं आहे, त्यामुळं मंदिर आणि हे एकत्र नाही आहे. हे मारवाडी समाजाची ट्रस्टची संस्था आहे आणि पलीकडे जैन समाजाचं मंदिराचं काम चालू आहे, ते मगाशी आपण बघितलं. Thank you, धन्यवाद. हो, धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला जर जेजुरीचा खंडोबा आणि मोरगावचा गणपती आणि त्याचबरोबर लोणी भापकर येथील मल्लिकार्जुनाचं मंदिर हे जर करायचं असेल तर तुम्ही एका ट्रिपमध्ये करू शकता. आणि आज आपण जेजुरीचा खंडोबा फक्त आपण केलेला नाही, परंतु मोरगावचा गणपती केलेला आहे आणि आता आपण लोणी भापकरला निघालेलो आहोत मल्लिकार्जुनाचं मंदिर बघण्यासाठी. अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, मोरगावचं गणपतीचं दर्शन आपलं झालेलं आहे, अतिशय सुंदर दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि तुम्हाला जर मोरगाव मुक्कामी यायचं असेल तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिटेल्स दिलेले आहेत, त्यांचे फोन नंबर दिलेले आहेत, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी त्यां रूम बुक करून राहू शकता. धन्यवाद मित्रांनो.